नमस्कार भावा बहिणींनो, अशी दुःखद परिस्थिती कोणत्या शत्रूवर येऊ नये, खराब गोष्ट आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, लोक लाईक करू पण व्हिडिओ कृपया संपूर्ण पहा. कारण तर आज आमच्या गावाकडे जत्रा होती, जत्रेचा व्हिडिओ काढणार होतो, गावाकडली संस्कृती दाखवणार होतो, पण मी तुम्हाला आज काही दाखवू शकत नाही या व्हिडिओमध्ये. कारण तर आमचं हे बघा रान डुकरानं सरण रचलं, पूर्ण निकाल लागला. आमची 1.75 एकर कपाशी आहे, त्या कपाशीपैकी आमची संपूर्ण कपाशी, अर्धी कपाशी आमची नष्ट केली. संपूर्ण वावरात निकाल लागला, जिकडं पाव तिकडं सरण रचलं आमच्या डुकरानं, जिकडं जाव तिकडं निकाल लागला आमचा. तर त्यामुळे आमचं मनच लागत नाही कोणता व्हिडिओ काढण्याचं. तर मला माहीत व्हावं या उद्देशाने फक्त मी हा थोडासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. बघा जिकडं पाव तिकडं काही ते दिसते तुम्हाला. अर्धं आमचं वावर नुकसान केलं. आता मी लावली फोन तहसीलदाराले, त्यामुळे का म्हणते कृषी अधिकारी फोन लावले, आता येते का नाही ते मला माहीत नाही. तसं मी सरपंचाला फोन लावला, सरपंच सांगे मी अमक्याला फोन लावला तमक्याला फोन लावला, आता का म्हणते कोण येते पंचनामा आले पाहाले कोण येते मला माहीत नाही. पण आता पाहू आता कसं आहे, शासन लक्ष देत नाही शेतकरी लोकांकडं, भाव तर देत नाही, पण न द्यावा भाव, पण कमीत कमी हे रानडुकरं सोडले म्हणते आमच्या परिसरामध्ये, लई लोकं म्हणताय रानडुकरं त्या ट्रकनं आणून सोडले म्हणते, करपाच्या करप आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना निकाल लागून टाकला आहे. जंगलात सोडायचे, आमच्याकडे जंगल नाही तेवढं तेवढं का जंगलच नाही आमच्याकडे. तर आमच्याकडे रानडुकरं सोडते काहून, अलग नेऊन सोडून द्या, आमच्याकडे सोडताय म्हणते. लई लोकं म्हणताय असं, लई लोकं मला माहीत नाही ही गोष्ट, लई लोकं सांगतात तसे. हे पहा आता जगाचं कसं, मराचं का जिवंत राहायचं, जगवाचं कसं. आता पहिलं आमचा खर्च आला 45,000, ते तर मी ह्याने परवा 4-5 हजारची दिली फवारणी 8 दिवसाच्या अंतरानं. रानात आमची कपाशी हिरवी कंच आहे लोकांपेक्षा, त्यामुळे रानडुकरं संपूर्ण संपूर्ण ओघच आमच्या वावरामध्ये आला रानडुकराचा. हां, भक्कम बोंड लागले, पहिलचे बोंड सळवले कापसा पाण्यानं, नंतरचे बोंड लागले तर ते नुकसान करून टाकले डुकरं. आता एक दोन दिवसामध्ये आहे तेवढी रानातली कपाशी खतम करते. पुढची आमची व्हिडिओ आहे ना कापूस येसण्याचे येणार नाही, कारण तर रानामध्ये एकही कपाशी तुम्हाला उभी दिसणार नाही, अशी आता कंडिशन आमची होऊन बसली. तर जगाचं कसं, मराचं का वाचाचं सांगा तुम्ही. आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, व्हिडिओला हाईप करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला, तर लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवा जास्तीत जास्त. एकही तुम्ही असे सोडू नका, कमेंट करा. प्रत्येक तुमची कमेंट म्हणजे आम्हाला आमचा व्हिडिओ पुढे धकते, तुमची एक लाईक म्हणजे आमचा व्हिडिओ पुढे धकते, नाही तर काय खरं नाही. या चॅनल तुम्ही असाच सपोर्ट करा, चॅनलच्या भविष्यात आता जीवन आहे. मागं एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मागं आमच्या शेळ्या मेल्या, 12 शेळ्या मेल्या. हां, आमच्या नशिबात का देव कोपला माहीत नाही. आणि आता कपाशी मारली, हा नाव निकाल लागला आमचा जीवनाचा. जीवन जगाचं कसं सांगा तुम्ही आता. खराब गोष्ट होऊन बसली आता. चला, व्हिडिओ काढण्याची इच्छाच नाही अजिबात, कारण तर तुम्ही सांगा बरं, माणूस नाराज असला कसा व्हिडिओ काढणार आहे? तर अशा परिस्थितीत आम्ही कसा व्हिडिओ काढू? पण तुम्हाला माहीत व्हावं बा या उद्देशाने आम्ही हा व्हिडिओ काढता. जास्तीत जास्त लाईक करा. पुढचे आमचे गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी, आमच्या जीवनातले व्लॉग पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही पुढचा व्हिडिओ कसा टाकतो, आमच्या रानामध्ये एकही कपाशी जात नाही असा व्हिडिओ टाकतो का कोणते टाकतो पहा तुम्ही आता हा व्हिडिओ. कारण तर 25-30 डुकरं आम्ही रातच्या टाईमला येऊन कसे हाकलणार आहोत. पहिलंच आम्ही जीवावर उद्धार होऊन व्हिडिओ टाकत आहोत. हा व्हिडिओ पहिलं येणार आहे आणि रानाचे राखण करायचे व्हिडिओ उशिरा येणार आहे. हा व्हिडिओ पहिलं तुम्हाला दिसल. हा व्हिडिओ असा आहे, काढून आहे आपले व्हिडिओ. रानातले राखण करायचे जीवावर उदाहरण कसे आम्ही रानाचे राखण करत आहोत ते सुद्धा आपले व्हिडिओ काढून आहे. पण हा व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम दिसणार आहे. आता आमच्या गावची जत्रा आहे, आनंदाचा उत्सव आहे, तो व्हिडिओ मी काढणार होतो, पण तो व्हिडिओ मी आता काढूच शकत नाही खराब गोष्ट असल्यामुळे. चला यातच थांबवतो. लाईक करा, कमेंट करून सांगा. नमस्कार. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा. नमस्कार.